Nasir Electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कारखान्यात विजेचा शॉक लागून इलेक्ट्रिशियनचा जागीच मृत्यू, घातपात झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. मिरज एम I D सीमधील एलेक्सर पेन्सिल लिमिटेड कारखान्यात कूलर एसी दुरुस्त करण्यासाठी गेलेल्या इलेक्ट्रिशियनचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. संतोष बाजीराव नाडे, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार मंगळवार पेठ, मिरज असं मृत इलेक्ट्रिशियनचं नाव आहे. संतोष नाडे यांच्या मृतदेहावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. नातेवाईकांनी कारखान्याच्या घटनास्थळी जाऊन पाहणी केली. संतोष नाडे यांचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. याबाबत कुपवाड एम I D सीचे पोलीस अधिक तपास करत आहेत. मिरजेतील मंगळवार पेठ येथे राहणारे संतोष नाडे हे मिरजेच्या वॉन्डलेस हॉस्पिटलमध्ये कामाला होते. मात्र हॉस्पिटल बंद झाल्यानंतर पडेल ते काम करून ते आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवत असे. इलेक्ट्रिशियन असणाऱ्या संतोष नाडे यांना मिरज एम I D सीमधील एलेक्सर पेन्सिल लिमिटेड कारखान्यामध्ये एसी बंद पडला असून दुरुस्त करण्यासाठी कॉल आला. एसी दुरुस्त करण्यासाठी संतोष नाडे हे सदर कंपनीत गेले होते. मात्र तीव्र विजेचा शॉक लागल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मृतदेहावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. दवाखान्यात त्यांच्या नातेवाईकांनी गर्दी केली होती. नातेवाईकांनी घटनास्थळी पाहणी केली असता संतोष नाडे यांचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. याबाबत कंपनीचे मालक किंवा मॅनेजर यापैकी कोणीही नातेवाईकांशी संपर्क साधला नाही. त्यामुळे नातेवाईक संतप्त झाले आहेत. घटनास्थळी कुपवाड एम I D सीचे पोलीस दाखल झाले असून पोलीस अधिक तपास करत आहेत.